भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावरी तुळशी हार गळा. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावरी तुळशी हार गळा. राधिकेने राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. धूपदीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूपदीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्तवेडा भक्तवेडा भगवंत राहशी का दूर रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. भक्तांच्या भक्तांच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे.